आपण या ठिकाणी आवर्जून वाट पाहत असता ओरिजिनल हिंद केसरी म्हणून ज्या मैदानाकडे बघितलं जातं त्या मैदानासाठी फक्त 101 दिवस बाकी आहेत. हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान दिनांक आहे 27/12/2024. तयारीला लागा, कारण ओरिजिनल हिंद केसरीचा मान आहे. नाहीतर आता बरीच मैदान व्हायला लागली, महिन्यात एक हिंद केसरी मैदान पडायला लागले आणि बैल सुद्धा या ठिकाणी वर्षात 10 वेळा हिंद केसरी व्हायला लागले. परंतु ओरिजिनल हिंद केसरीचं मैदान 27 डिसेंबर 2024 मौजे पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आपण या ठिकाणी आवर्जून वाट पाहत असता ओरिजिनल हिंद केसरी म्हणून ज्या मैदानाकडे बघितलं जातं त्या मैदानासाठी फक्त 101 दिवस बाकी आहेत. हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान दिनांक आहे 27/12/2024. तयारीला लागा, कारण ओरिजिनल हिंद केसरीचा मान आहे. नाहीतर आता बरीच मैदान व्हायला लागली, महिन्यात एक हिंद केसरी मैदान पडायला लागले आणि बैल सुद्धा या ठिकाणी वर्षात 10 वेळा हिंद केसरी व्हायला लागले. परंतु ओरिजिनल हिंद केसरीचं मैदान 27 डिसेंबर 2024 मौजे पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अति.